हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे मी आणि माझी सासूबाई. तर मी आता निवांत बसली आहे. आजचा vlog नेहमीसारखा काही कामं नाही किंवा इतर कुठं फिरणं वगैरे नाही, तर हा requested vlog आहे. मागे एक कमेंट होती की जेव्हा मी माझी प्रेग्नन्सी जर्नी शेअर केली होती तेव्हा की ताई तुमची प्रेग्नन्सीमधील फोटोज असतील तर ते आम्हाला दाखवा म्हणून. तर आज मी तुम्हाला माझ्या प्रेग्नन्सीमधले फोटोज म्हणजेच डोहाळे जेवणाचे फोटो वगैरे दाखवणार आहे. आमच्या याच व्हिडिओमध्ये येऊ शकत नाही कारण त्या खूपच बिझी आहे, घरातलं काम त्यांच्यावर पडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची थोडी धावपळ होते, म्हणून म्हटले त्यांना डिस्टर्ब करायला नको. आतमध्ये कामाचा आवाज येत असेल, किचनमध्ये त्यांचा स्वयंपाक वगैरे चालला आहे. थोडीशी कामाची सवय मोडली की अवघड होतं सर्व गोष्टी, आपण म्हणतो ना हात मोडल्यासारखं, तर तसं त्यांचं चाललेलं आहे स्वयंपाक. स्वयंपाक चाललाय ना हो, एवढाच आवाज. तर मी आज तुम्हाला माझ्या प्रेग्नन्सीविषयी तर सर्व सांगितलेलंच आहे तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये. तर काही फोटोज आहेत तर ते तुमच्याशी शेअर करणार आहे की. आणि दुसरं असं की काही आमच्या घरातील माणसं आहे की ती तुम्ही पाहिली नाही किंवा त्यांना कधी भेटले नाही माझ्या व्लॉगमध्ये, तर आज सुद्धा ते सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे फोटो बघा, मी त्याबरोबर तुम्हाला सांगते सुद्धा. तेव्हा असं झालं होतं डोहाळे जेवणच्या टाईमला की कोरोना असल्यामुळे एक मोठा प्रश्न होता की डोहाळे जेवण करायचं की नाही करायचं असं. आणि मग असं ठरलं की चला घरगुती करू म्हणून. तरी घरगुती म्हणता म्हणता जे रिलेटिव्ज होते त्यांना सांगणं आलं, माझ्या माहेरचे माणसं असतील, आमच्या आईंच्या माहेरचे माणसं असतील तर असं. आणि मग बऱ्यापैकी नाही म्हटलं तरी 50-60 माणसं झालेच होते. आणि तेव्हा तर अलाउडसुद्धा नव्हतं, पण जवळचेच माणसं बोलवले. आणि दुसरं असं की प्रेग्नेंट लेडीजलाच्या जास्तच काळजी करणं गरजेचं होतं, केअर करणं गरजेचं होतं. त्यामुळे खूप घाबरून घाबरून केलं होतं. त्यामुळे आमच्या इथे हॉलमध्येच केलं होतं, घरामध्ये. बाहेर कुठं करणं पॉसिबल नव्हतं. खूप सारे जण असे होते की म्हटले नाही, शक्यतो नव्हतंच करायला पाहिजे, पण तरी असं वाटलं हा टाईम पुन्हा येत नाही, त्याच्यामुळे असं सिलेक्टेड माणसांना बोलवलं होतं. त्यामुळे मोजकेच काही फोटोज वगैरे आहे तर तुमच्याशी शेअर करते. सर्वात पहिलं माझ्या डोहाळे जेवणसाठी केलेला तयार केक हा मी स्वतः केला होता. खूप छान वाटलं की माझ्या डोहाळे जेवणचा केक मी तयार केला होता. त्याच्यानंतर इथे आईने मला ओवाळण्यासाठी घेतलं होतं. सर्वात पहिली ओटी ही आईकडनं असते, त्याच्यामुळे आईने जी ओटी आणली होती ते खूप मोठी ओटी होती, म्हणजेच त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स असतील, फ्रूट्स वगैरे होते. त्याचासुद्धा फोटो आहे, पण तो आता लॅपटॉपमध्ये आहे. इथं सर्व आज्या म्हणजेच माझी आई, आमच्या आई आणि त्यांच्या चुलत्या वगैरे. इथे पप्पांनीसुद्धा त्यांना ओवाळून घेतलं. आता इथे सर्व तयार होणारी नाती, मयुरीला तर सर्वजण ओळखताच, म्हणजेच मावशी. हे माझ्या मिस्टरांच्या चुलत्यांची मुले, चुलते.
प्रत्येकाने आपण जे होणार आहे तर त्याचं घेऊन फोटो काढला होता. इथे त्यावेळेस खूप जास्त कोरोना असल्यामुळे कुठल्याही गोष्टी घेणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे पप्पांनी हा जो बाण आहे तर घरीच केला होता. आपण म्हणतो ना की म्हैसाची काठी असते, तर त्याच्यापासून सर्व तयारी घरीच केली होती. किंवा जे नावांचे आजी मामा वगैरे होतं तर ते सुद्धा भेटणं पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे मयुरीने सर्व घरी केलं होतं. त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं शॉप वगैरे उघडे नव्हतं. त्यामुळे जेवढं शक्य होईल आणि घरातल्या सामानांनी तयार करता येईल अशा प्रकारेच सर्व तयारी केली होती. पप्पांनी हा तयार केलेला बाण तो खूप छान होता. पप्पांनी खूप जास्त मेहनत घेतली होती माझ्या डोहाळे जेवणच्या कार्यक्रमासाठी. मग हातात घेणारा फुलांचा गुच्छा असेल तर असं शेजारच्या ज्या लेडीज आल्या होत्या त्यांनीसुद्धा ओटी वगैरे भरली. इथे त्यांनी तर खूप जास्त एन्जॉय घेतला होता. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या लोकांना माझी नणंद माहीत नाही, तर शेजारी असणारी ही आहे माझी नणंद. आम्ही दोघींचा फक्त 10 दिवसांचा डिलिव्हरी डेटमध्ये फरक होता, त्याच्यामुळे दोघीसुद्धा प्रेग्नेंट होतो. आणि आता इथे सर्वजणांनी आपापले नाती दाखवण्यासाठी घेतलेले खूप छान असं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मामा, मावशी, आत्या वगैरे तुम्हाला सर्व बघायला भेटेल, चुलते वगैरे असतील तर असं. आता पुढचे फोटो. आता तुम्ही फोटो पाहिले आहे. आता तुम्हाला एक व्हिडिओसुद्धा शेअर करते. हे मला मोबाईलमधूनच भेटले आहेत व्हिडिओ, माझ्या जे जुने मोबाईल होते रात्री बघत होते तेव्हा, तर त्याच्यामध्ये तर ती व्हिडिओसुद्धा शेअर करते. ह्या व्हिडिओच्या टाईमला खूप जास्त हसलो होतो आम्ही, कारण त्यांनी ज्या पद्धतीने बाण वगैरे घेऊन माझ्या मागे आले होते त्याच्यामुळे ह्यावरती खूप जास्त कमेंट झाल्या होत्या आणि सर्वजण खूप हसले होते आणि ते सुद्धा कम्फर्टेबल होते. म्हणजे असं काही कार्यक्रम वगैरे असेल तर ते खूप छान असं रिस्पॉन्स देतात किंवा म्हणजे असं कम्फर्टेबल असतात सर्वांमध्ये. तर खूप जास्त हसले होते त्यांना सर्व, की असं राम म्हणतो ना, रामसारखं घेऊन आले ते खांद्यामध्ये वगैरे ऐकून. तर ते व्हिडिओ बघा. सॉन्ग असले बंद केलं आहे कारण कॉपीराईट येईल म्हणून. तर व्हिडिओ दाखवते तुम्हाला.
हे सुद्धा काही मोजके फोटो घेतले आहेत जेव्हा आम्ही फोटोशूटसाठी गेलो होतो. हे सुद्धा आईच्या घरी काढले आहेत. काही भेटले, जेव्हा सर्व माझ्याकडे येतील तेव्हा ते सुद्धा एखाद्या दिवशी नक्की शेअर करेल. ते इथे सुद्धा खूप छान असे फोटो काढले, व्हिडिओसुद्धा काढले. मला खूप आवडतात व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी आणि ते सुद्धा कम्फर्टेबल असतात. फक्त एवढं की पहिलं पब्लिक करत नव्हते, फक्त स्वतःसाठी प्रायव्हेट असायच्या. तेव्हा माझं वजनसुद्धा खूप वाढलं होतं, जवळजवळ 70 किलो वजन झालं होतं. आता ही आमची काढलेली छान अशी व्हिडिओ. तर तुम्हाला माझे फोटोज कसे वाटले, पुन्हा माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून खूप सारे फोटो आहेत, एखाद्या दिवशी लॅपटॉपमधून ते घेईल मी आणि मग तुमच्याशी शेअर करेल. आता थोडेच होते त्यामुळे हे थोडे शेअर केले. तर आजचा ब्लॉग इथं सेंड करते. कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.